ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
थकीत घरफाळा भरल्यास 50% सवलत, तारदाळ ग्रामपंचायतीचा निर्णय. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायतीची ग्रामसभा मंगळवारी सकाळी 11 वाजता सरपंच पल्लवी पोवार यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच सूरज कोळी, ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत खेळीमेळीत पार पडली. या ग्रामसभेत अनेक विषयास ठराव मंजूर करण्यात आले.
सदर ग्रामसभेत मागील प्रोसेसिंग वाचून कायम करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री समृद्ध राज्य पंचायत अभियानाअंतर्गत शासन निर्णयानुसार 15 जानेवारी 2026 पर्यंत थकीत घरफाळा भरणाऱ्या खातेदारांना 50% सवलत तसेच नियमित घरफाळा भरणाऱ्यांना 20% सवलत देण्याबाबतचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. तारदाळ ग्रामपंचायतीने नवीन संगणक प्रणाली खरेदी करून खातेधारकांना मोबाईलद्वारे नोटीस पाठवण्यात यावी. औद्योगिक करता ज्या खातेधारकांचे घरफाळा व पाणीपट्टी थकीत आहे अशा खातेधारकांवर कार्यवाही करावी. ठाकरे नगर परिसरात असणाऱ्या गायरांमधील मोकळ्या जागेत ग्रामपंचायतने कंपाऊंड करून घेणं, किमान आमदार यांच्याकडे ग्रामपंचायतीसाठी घंटागाडी व फवारणीसाठी लागणाऱ्या ट्रॅक्टरची मागणी करणं यासह अनेक विषयांचे ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. तसेच ग्रामपंचायतकडे नागरिकांकडून भरला जाणारा घरफाळा हा संबंधित खातेदारांच्या नावासह रोजच्या रोज दैनंदिन जमा खर्च नोंद वहीत तात्काळ नोंद करणं आवश्यक आहे, अशी मागणी ग्रामस्थांनी केली. सदर ग्रामसभेस प्रसाद खोबरे, अंजना शिंदे, यशवंत वाणी, विमल पोवार, चंद्रकांत तांबवे, राणी माने, लक्ष्मी चौगले, प्रवीण पाटील, नितीन खोचरे, नयन कांबळे, सचिन पोवार, सुशांत शिंदे, रमेश नर्मदे, दीपक पोवार, भरत चौगुले, विलास निकम, वसंत चौगले आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.